नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी का इथं कोणतं गाव आहे दादा?
कवठे मलकापूर.
कवठे मलकापूरमध्ये आलेलो आहे, संगमनेर तालुक्यात. तर मित्रांनो, पाहू आता या दादांना इथून त्या गाडीपासून सांगितलेलं पॉईंट आहे, तर किती पाणी लागतं पाहू.
गाडीच्या
हे पॉईंट आहे इथं. तर दादा तुम्ही सांगा तुमचं नाव, गाव मोठ्याने थोडं.
माझं नाव विठ्ठल रेवजी भुतांबरे, राहणार कवठे मलकापूर. हे घोरपड दादाने त्या गाडीपासून आपल्याला पॉईंट सांगितलेलं आहे. बरं, आता पाहू किती काय होतं पाहू आता.
तर पाहू इथं काय होतं. चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मी यांच्या पाख्या पकडून देतो. हे बघा, हे दादांच्या पाख्या. ही एक पाखी, मी ही तर एक अशी रेष ओढली, दिसतं ना दादा?
हो, दिसतंय.
ही एक रेष ओढली. परत मी पुढं पुढं चाललो, इथं काही नाही, इथं काही नाही. हा इथं परत दुसरी एक रेष ओढली. हा एक झाडा आहे. परत मी पुढं चाललो, इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही नाही, इथं काही नाही. इथं परत झालं तर मी परत एक रेष अशी ओढली. परत मी पुढं पुढं चाललो, परत एक रेष इथं अशी ओढली. तर ही एक पाखी आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच, ही आणि ही पाखी एकच आहे, ही पाखी एकच आहे आणि हा जॉईंट आहे. ही आणि ही पाखी एक आहे, ही पाखी एक आहे आणि हा जॉईंट आहे. हे बघ, दिसतं?
दिसतंय.
हे तर याला जे लागेल त्याच्यात करू नका तुम्ही, ते आपोआप फिरायला सुरुवात करा.
काहीच
आता डावीकडे फिरायला लागलं बरं का, फिरता ना डावीकडं?
हो.
हा, तर तुम्ही उतरू नका थोड्या वेळ बरं का, थोड्या वेळ उतरू नका. आता मी बोलू का? मी बोललो का तसं होईन बरं का.
हो.
तुम्ही काहीच करायचं नाही. हा, पाणी असेल तर यांना उजवीकडे फिरव, उजव्या हाताला लप्याक नका दाबू, फक्त हात अंग तसं पुढं हात करा, पुढं असे.
हो.
यांना पाणी असन तर उजव्या हाताला फिरव, पाणी असन तर उजव्या हाताला फिरव, फिरव फिरव, थांबू नको, थांबू नको, फिरवीत राहा. आणि आता यांना आहे ना थांबून डाव्या हाताला फिरून दाखव. हात पुढं घ्या ना दादा. हां, पुढं तोंडाकडं पाय हातात ठेवायचे म्हणजे पडत नाही. हा, पुढं अशा हातात ठेवा ना, नाही पुढं हातात ठेवा तुम्ही असं, बरोबर फिरवताय ना नक्की?
ते लय फिरवीत. हो.
घासून राहिलं तरी बघा. आता ते तुम्हाला थांबेन आणि उजव्या हाताला फिरवेन, उजव्या हाताला फिरव यांना, उजव्या हाताला. आता थांबव रे, थांबव थांबव आणि डाव्या हाताला फिरवून दाखव त्यांना. डावा हात, डावा त्यांचा डावा हात, थांबव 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 आणि डाव्या हाताला फिरव. थांबव थांबव थांबव, उजव्या हाताला फिरवून दाखव त्यांना. आता थांबूच नको, आता जोऱ्यात फिरव, फुल जोऱ्यात, फुल जोऱ्यात फिरव, उतरू नका ना दादा. फुल जोऱ्यात फिरव, फुल जोऱ्यात, पुढं भार राहू द्या ना तुमच्या हाताचा, तुम्ही मागं नका हात ठेवू, अंग तसा तुमच्या पुढं राहू द्या दोन्ही हात. फुल फिरव उजव्या हाताला, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, थांबूच नको, थांबू नको. बस झालं दादा, दादा उतर. हां दादा, जे झालं तुम्हाला ते खरं झालं का काय?
खरं झालंच.
नक्की ना?
नक्की खरं झालं.
नक्की जसं बोललं तसं फिरलं ना?
हो, फिरलं.
बरं बघू आता जे होईन त्या समाधान राहा बरं का, काय कोणावर नाराज नाही, देव देणार आहे.
हो. नाराज नाही काय.
मी कमी सांगितलं तरी ते जास्तच लागन, जास्त सांगितलं तुमच्या नशिबाचा भाग आहे, नशिबाशिवाय काही नाही.
हो. हां. हां. हो.
हे फक्त निमित्त आहे, मी तिथून दाखवलं आणि आपण एक प्रयोग पण करून पाहिला.
हो. हो.
परत असं नाही मी तुम्हाला हाताने धरू धरू फिरवितो किंवा इकडं शब्दाने होत की नाही बोलल्यावर.
नाही, तसं नाही खरं. हो, होत.
नक्की तुम्ही बोला तुम्ही.
आता घोरपड दादा याच्यावर बसाय सांगितलं. ते जसं सांगितलं तसं फिरत आहे. परत आता जेवढं आता नशिबाशिवाय काय आहे, जेवढं आहे तेवढं.
हां चालेल, धन्यवाद दादा.
धन्यवाद.